मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित रामराम ठोकणार. शिवसेना शिंदे गटाचे पालघर लोकसभेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित भाजपमध्ये जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दादर येथे गावित काहीच वेळात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे समजते. पालघर लोकसभेची उमेदवारी नाकारल्याने गावित यांनी व्यक्त केली होती नाराजी. भाजपकडून गावितांचं राज्यात पुनर्वसन केलं जाणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली होती. याच पार्श्वभूमीवर गावित यांचा आज भाजप प्रवेश होतोय. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांच्यासाठी पालघर लोकसभेतील या वाघाला वेगळी वागणूक मिळाल्यामुळे खासदार राजेंद्र गावित यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते नाराज असल्यामुळेच वसई बोईसरमध्ये उमेदवार हेमंत सवरा यांच्या सभेतील रिकाम्या खुर्चीची ही नाराजी दर्शवत. त्यामुळे आता या रिकाम्या खुर्चीत विद्यमान खासदार राजेंद्र गावितच भाजपमध्ये प्रवेश करत असल्यामुळे आता त्यांना या उमेदवारीसाठी काम करावे लागणार आहे. त्यामुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का असून शिवसेनेसाठी काम करणाऱ्या शिवसैनिकांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जय महाराष्ट्र करत या शिवसैनिकांना भाजपच्या तंबूत जावे लागते. त्यामुळे या पक्षप्रवेशाकडे सर्वांचे लक्ष लागले.